नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे आजचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजचे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची आजची परिस्थिती समजेल. आज वार मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जेमतेमच पाहायला मिळाली. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये चांगली सुधारणा झालेली पाहायला मिळाली. क्वालिटीमध्ये सुधारणा झालेली आज आपल्याला पाहायला मिळाली. ग्रेडिंग केलेला माल आज संगमनेर मार्केटमध्ये पाहायला मिळाला. त्याचबरोबर क्वालिटीमध्ये चांगल्या पद्धतीने सुधारणा झालेली आज आपल्याला पाहायला मिळत आहे. टोमॅटोची नवीन प्लॉट असल्यामुळे टोमॅटोची साईज पण चांगलीच राहिलेली आहे. आर्यमान, साऊ, बासष्ट बेचाळीस, मेघदूत यासारख्या व्हरायट्या आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला मिळाल्या. तर आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव राहिलेला आहे. एक नंबर माल चांगल्या पद्धतीने विकला गेलेला आहे. तर मीडियम माल, गोल्टी माल असे माल चांगल्या प्रकारे आज विकला गेलेला आहे. गोल्टीलासुद्धा चांगल्या प्रकारे बाजारभाव राहिलेला आहे. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक नंबर माल हा एक हजार ते साडे अकराशे, बाराशे याप्रमाणे आज क्वालिटीनुसार विकला गेलेला आहे. तर मीडियम माल सहाशे रुपयापासून तर नऊशे रुपयापर्यंत क्वालिटीनुसार विकला गेलेला आहे. तर गोल्टी माल तीनशे, चारशे, साडेचारशे आज क्वालिटीनुसार विकला गेलेला आहे. सध्या मार्केट टोमॅटोला चांगले मिळत असल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. समाधानाचे वातावरण त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळत आहे. नवीन व्हरायटी असल्याकारणाने टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. बाहेरच्या मार्केटमध्ये टोमॅटोला चांगली मागणी होत असल्यामुळे व्यापारी वर्गातसुद्धा वातावरण आज चांगलं पाहायला मिळालं आहे. तर हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील जाळीचे बाजारभाव होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.